गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यातील डिस्ट्रीब्यूटरसाठी जीएसटी मार्गदर्शन कार्यशाळा संपन्न. एच एस एन कोड, ई-वेबिल आणि जीएसटी लोकेशनविषयी सविस्तर मार्गदर्शन. कंज्युमर प्रॉडक्ट डिस्ट्रीब्यूटर असोसिएशन आणि जनता सहकारी बँक पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजन.
गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुका कंज्युमर प्रॉडक्ट्स डिस्ट्रीब्यूटर असोसिएशन आणि जनता सहकारी बँक पुणे शाखा गडहिंग्लज यांच्या संयुक्त विद्यमाने जीएसटीमधील नवीन बदलांबाबत मार्गदर्शनपर कार्यशाळा गडहिंग्लजमध्ये उत्साहात पार पडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष आणि गडहिंग्लज शहर किराणा भुसार असोसिएशनचे अध्यक्ष राजेश बोरगावे होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी डी बी नेवडे यांनी स्वागत केलं, तर असोसिएशनचे अध्यक्ष अनिल हंजे यांनी प्रास्ताविक करून असोसिएशनच्या कार्याचा आढावा घेतला. त्यांनी डिस्ट्रीब्युटर्सना भेडसावणाऱ्या समस्यांचा उल्लेख करत असोसिएशनद्वारे त्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांबाबत माहिती दिली. कार्यक्रमात जीएसटी तज्ज्ञ गजेंद्र बंदे यांनी एच एस एन कोडमधील नवीन बदल, जीएसटी लोकेशनप्रमाणे फर्मचा पत्ता असण्याचं महत्त्व, ई वे बिलाच्या मर्यादा आणि आवश्यकता यासह अनेक तांत्रिक मुद्द्यांवर सविस्तर मार्गदर्शन केलं. उपस्थित डिस्ट्रीब्युटर्सनीही विचारलेल्या शंकांना त्यांनी समर्पक उत्तरं दिली. कार्यक्रमात जनता सहकारी बँक पुणेचे डेप्युटी जनरल मॅनेजर सीताकांत मॅडजोगे यांनी बँकेच्या विविध योजना, सेवा, सिबिल स्कोर आणि कर्ज प्रक्रियेविषयी माहिती दिली. शाखा व्यवस्थापक ज्योतिबा पाटील, चीफ ऑफिसर प्रसन्न म्हकवेकर यांनीही सहभाग घेतला. सन्मानपत्र कार्यक्रमात विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. राजेश बोरगावे यांचा सत्कार रविराज गाडे पाटील, गजेंद्र बंदी यांचा सत्कार शिवानंद कोरे, सीताकांत मॅडजोगे यांचा सत्कार अरुण चव्हाण यांनी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमाशंकर मोहिते यांनी केलं, तर आभार रविराज गाडे पाटील यांनी मानले. कार्यक्रमाला किराणा भुसार असोसिएशनचे चंद्रकांत तेलवेकर, राजेंद्र पाटणे, समीर हत्ती, वॉलमार्टचे भोसले, वारणा बाजारचे प्रतिनिधी, गडहिंग्लज चेंबरचे सचिव राजेंद्र बस्ताडे तसेच गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यातील डिस्ट्रीब्युटर मोठ्या संख्येने उपस्थित होते. भविष्यात असेच उपक्रम राबवण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.